जालना जिल्ह्यातील उन्हाची तीव्रता वाढत असल्यामुळे व पाण्याची टंचाई लक्षात घेऊन जिल्ह्यात शाळेची वेळ सकाळ सत्रात करण्यात यावी, अशी मागणी मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीने शिक्षणाधिकारी श्रीमती मंगला धुपे गायकवाड यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. या प्रसंगी संघटनेचे अध्यक्ष रमेश आंधळे, प्रेमदास राठोड वरवट्टे, नारायण मुंडे, आडे, चौधरी, मेहत्रे, सय्यद, जायभाये, काकड हे उपस्थित होते. धन्यवाद.